तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला आज मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजण्यासाठी. तर भाजून झाले आहे शेंगदाणे छान. आता हे काढून घेऊया. एक दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, हे पण भाजून झाले आहे. जिरे हे पण भाजून घेते. तर इथे खोबरं पण असं भाजून घ्यायचं आहे थोडंसं. खोबरं पण मी जास्त नाही घेतलं, थोडंच घेतलंय. आता हे काढून घेऊया, भाजले. तर इथे मी एक छोटा कांदा कापून तेलात छान भाजून घेणार आहे गोल्डन होईपर्यंत. तर कांदा पण छान झालेला आहे गोल्डन. तर आता हे काढून घेते. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे, तीळ, आपलं जिरे आणि कांदा जो भाजला होता ना तो घातला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं आलं आणि थोडंसं लसूण. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर मी हे वाटून घेतलेलं आहे. चला तर आता फोडणी देते. तर कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता याच्यामध्ये घालूया तेल. थोडेसेच घालायचे, अर्ध चमच्यालाही कमीच घातले. दोन्ही तडतडले. आता घालूया कांदा. तर इथे मी मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे. तर बघा कांदा पण छान थोडा गोल्डन झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया गवारीच्या शेंगा.
आणि ते मिक्स करून घेऊया. आता शेंगा पण आपल्याला छान तेल आणि कांद्यासोबतच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे लवकर नरम होतील त्याच्यासाठी. आता आपण याच्यामध्ये घालूया हळद, थोडीशी हळद घातली आणि चवीपुरतं मीठ, तर एक चमच घातला आहे आम्ही थोडंसं, म्हणजे आपल्या शेंगा पण लवकर शिजल्या जातील आणि चव पण खूप छान लागते शेंगाला हळद आणि मीठ जर घातलं लवकर तर. तर एक पाच मिनिटं मी हे छान शिजवून घेणार. आता घालूया टोमॅटो. तर एक टोमॅटो घेतला आहे मी मोठा. आता प्लेट ठेवून एक पाच मिनिटं मी हे शिजवून घेणार. तर पाच मिनिटं झाले आहेत. तर बघा छान थोड्याशा झाल्या आहेत नरम आपल्या शेंगा, कलर पण मस्त सुंदर आलाय. आता आपण याच्यामध्ये घालूया आपला वाटलेला मसाला आणि हे मिक्स करून घेऊया. तर छान मिक्स केलंय. आता आपण याच्यामध्ये घालूया लाल तिखट. तर इथे मी घालते दीड चम्मच लाल तिखट, थोडासा गरम मसाला, मिक्स करून घेऊया हे.
आणि आता घालते धन्याची पावडर एक चमच. तर छान मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये हळद आणि मीठ घालायची गरज नाही, कारण मी अगोदरच घातलेली आहे त्याच्यासाठी. आता आपण याच्यामध्ये घालूया पाणी. थोडंसं घातलंय पाणी मी, म्हणजे थोडे आपले मसाले शिजवून घेऊया व्यवस्थित. तर तेल पण छान सुटलं आहे. आता पाणी घालून घेते. तर इथे एक ग्लास पाणी घातलं आहे मी. आता याला एक दहा मिनटं मी छान कमी गॅसवरती शिजवून घेणार आहे, म्हणजे आपल्या शेंगा पण छान नरम होतील. तर एक दहा मिनटं शिजवून घेते मी. मंद गॅसवरती मी छान भाजी आपली शिजवून घेतलेली आहे. तर बघा किती सुंदर तर्री पण आलेली आहे आपल्या शेंग्याच्या भाजीला. जास्त पातळ आणि जास्त घट्टही नाही, मीडियम बनवली आहे मी छान भाकरीसोबत खाण्यासाठी. चला तर आता वाढते. तर मस्त अशी आपली शेंगाची रस्सा भाजी झालेली आहे तयार. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.